खमंग खुसखुशीत छान भरपूर परतवाली वेगळी रेसिपी आज शेअर करते आहे. अगदी बरोबर पाहिल्यावर तुम्हाला लक्षात आलेलं आहे, डाळ बट्टी खूप भरपूर लेअर असलेली खमंग खुसखुशीत अशी कशी बनवून घेतलेली आहे. आज मी तुमच्यासोबत हे नवीन पद्धतीची रेसिपी शेअर करते आहे. भरपूर लेयर्स आलेले आहे. चला तर इथे लगेच सुरुवात करते आहे. गरम पाणी करून घेतलेलं आहे, उकळतं घेतलेलं नाहीये, अगदी थोडं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात सोप, ओवा, जिरं, पांढरे तीळ, हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. 2 ते 3 टेबलस्पून इथे तेल घातलेलं आहे. गरम पाणी घ्यायचं आहे. उकळत्या याच्यात मी हे साहित्य का टाकलेलं नाहीये, गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात हे साहित्य घालते आहे. आणि एक अर्धा वाटी मी इथे रवा घालून घेतलेला आहे. रवा गरम गरम पाण्यात रवा छान व्यवस्थित फुलून येतो आणि मऊ होतो. इथे मी रवा याच्यासाठी वापरला आहे की त्याच्यामुळे छान खुसखुशीत होतं. बघा, पूर्ण व्यवस्थित पाणी सोक झालेलं आहे आणि आता याच्यात थोडं थोडं करून मी कणिक मिक्स करते आहे. टोटल पूर्ण 1 ते 1.5 वाटी मला इथे कणिक लागलेली आहे. तुम्ही जशी वाटी किंवा रवा जसा तुम्ही घ्याल त्या हिशोबाने कमी जास्त इथे प्रमाण कणकेचं होऊ शकतं. मी अर्ध्या वाटी रव्याच्या याच्यात जितकं वरून पाणी न घालता जितकं कणिक सपादेल इतकं कणिक मिक्स करून घेतलेली आहे. बघा, छान गोळा होऊन दिलेला आहे आणि थोडा रेस्ट करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत इथे वरणाला फोडणी घालून घेते आहे. कणिक आपला रवा कणिक थोडा रेस्ट करायला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत इथे वरणाला फोडणी घालून घेऊ. तेलात जिरं मोहरी घातल्यानंतर लसूण ठेचून घेतलेला आहे आणि मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि बारीक चिरलेला इथे कांदा लगेच घालून घेते आहे. सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित इथे थोडंसं पातळसर असं वरण करणार आहे. आपल्याला बट्टी त्याच्यात बुडवून खाता येईल किंवा भिजवून खाता येईल त्या हिशोबाने थोडंसं पातळसर इथे वरण करून घेते आहे. बघा, टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो सोबतच मसाले घालून घेते आहे. खूप साध्या पद्धतीने करते आहे, खूप इथे मसाले नको आहे. इथे तिखट आणि जिरेपूड मी इथे घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर गरम मसाला इथे घालून घेऊ शकता आणि तुम्ही इथे हिंग पण घालून घेऊ शकता. आमच्याकडे हिंग आवडत नाही फारसं, म्हणून मी इथे हिंगाचा वापर केलेला नाही आहे. आणि मी इथे कुकरमध्येच लावताना हळद घातली होती, त्यामुळे तेलात मी हळद परत वेगळी घातलेली नाही आहे. इथे घुसळून ठेवलेलं वरण इथे घालून घ्यायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. बस, इथे आपलं चमचमीत वरण रेडी आहे.
उकळी येऊ द्यायची आहे छान. तोपर्यंत आपल्याला आपले इथे कणकीचा गोळा पण आपला छान मुरून गेलेला आहे. चवीनुसार मीठ घालून इथे आपल्याला साईडला वरण ठेवून द्यायचं आहे. बघा गोळा सेट झालेला आहे. थोडंसं तेल इथे लावून व्यवस्थित पुन्हा एकदा चुरून घेते आहे. व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. कधीतरी काही ना काही वेगळं खायची इच्छा असते, गरमागरम खायची इच्छा असते, त्यावेळेला हा एक पदार्थ खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. बघा व्यवस्थित छान गोळे तयार करून घेते आहे पोळपाटावरच. छान बघा गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि इथे लगेच आपल्याला लाटायला घ्यायचं आहे. सगळे एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि इथे लाटून घेते आहे. छान पोळीसारखी आपल्याला पूर्ण आकाराची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. इथे दोन पोळ्या एकसाथ पण करू शकतो, एकावर एक ठेवून, पण मी एक सिंगलच पोळीचं तुम्हाला रोल करून दाखवते आहे. बघा रोल झाल्यानंतर इथे तेल घालायचं आहे आणि वरून पीठ घालायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तेल आणि पीठ आणि मग छान इथे रोल तयार करायचा आहे. बघा छान रोल तयार करायचा आहे. टाईट असा रोल तयार करा. बघा रोल तयार झाल्यानंतर इथे मधातून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा टाईट असा रोल झाल्यानंतर इथून मधातून कट करून घेते आहे. बघा असा छान कट झाल्यानंतर दोन्ही टोकं आपल्याला इथे चिपकवून घ्यायची आहे. खूप टाईट असे चिपकवायचे नाहीये, पण अद्धर असं हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आहे. बघा असा या पद्धतीने गोळा करून घेते आहे. दुसरं पण दोन टोक एकसाथ करून असा रफ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असेच मी बाकीचे पण तयार करून घेते आहे. पहिले पोळी लाटून घ्यायची आहे, त्यानंतर तेल पसरवून कणिक लावून त्याचा रोल करून छान त्याचे रफ असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथे दोन पोळ्या एकसाथ पण तुम्ही रोल करून घेऊ शकता, त्याच्याने खूप मोठे मोठे गोळे होतील आणि जास्त परत येईल आहे. हे सर्वस्वी तुमच्या इच्छेवर आहे. बघा आता सगळे गोळे तयार झालेले आहे. इथे साईडला मी कढई ठेवलेली आहे, तीच कढई वापरती आहे. त्याच्यात पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्यात हे गोळे सोडून द्यायचे आहे. बघा, तुम्ही कुकरमधनं पण वाफवून घेऊ शकता किंवा जाळी ठेवून त्यावर पण वाफवून घेऊ शकता किंवा असं गरम पाण्याने पण गरम पाण्यात हे गोळे पण वाफवून घेऊ शकता. दोन्ही तिन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यातली तुम्हाला जी सोयीची आहे ती पद्धत तुम्ही इथे वापरून घेऊ शकता. बघा, झालेले आहे आता. आणि आता याला आपण थोडीशी वाफ निघून गेल्यानंतर हात लावण्या इतके थंड झाल्यावर याला असे काप करून घ्यायचे आहे. छोटे मोठे आता तुमच्या इच्छेवर आहे. छोटे ठेवायचे असेल तुम्ही छोटे ठेवू शकता, छोटे छोटे बारीक करायचे असेल का. बघा, भरपूर इथे परत आलेली आहे. असेच हे छान फ्राय करून घेतल्यावर अजून छान खमंग होतात. बघा, सगळे कट करून घेतलेले आहे आणि लगेच इथे तळायला घेणार आहे. साईडलाच तेल, खूप इथे तेल वापरू नका कारण तेल खराब होतं आणि तेच तेल दुसऱ्या कुठल्या याला वापरायला चांगलं नाही आहे, त्यामुळे इथे खूप प्रमाणात इथे तेल वापरू नका. थोडं थोडं करून लागलं तर आपल्याला तेल टाकता येतं. इथे बघा, छान सगळे जितके मावतील आहे तितके टाकून घ्यायचे आहे आणि मस्त खमंग असे फ्राय करून घ्यायचे आहे. छान खरपूस खूप छान लागणारी ही डिश आहे. तुम्ही कधीतरी पाऊस पडतो आहे, थंड वातावरण झालेलं आहे आणि गरमागरम काहीतरी पटकन बनवायचं आहे तर हे नक्की गरमागरम खायला खूप छान पदार्थ आहे. बघा, व्यवस्थित छान खमंग खरपूस तळून घेतलेले आहे. असेच दुसरा फेर पण मी काढून घेते आहे आणि लगेच गरमागरम सर्व करायला देते आहे. बघा, जितके मावतील आहे तितके टाकून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे. तुम्ही जितका खमंग छान तळाल आहे तितके त्याचे लेयर्स, त्याची परत असे वेगवेगळे छान दिसतात. बघा, दाल बट्टी आणि छान वरण मस्त. तुम्ही याला डिप करून खा, छान बुडवून खा किंवा कुचकरून खा, खूप छान लागतात मस्त लेयरचे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू.